सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
बुलढाणा जिल्ह्यातील अनधिकृत जाहिरात होर्डिंग्ज काढण्यात यावे. संस्था, शाळा, कॉलेजांनी लीजवर घेतलेल्या जागेवर जाहिरात होर्डिंग उभारता येत नाही. दर्जाच्या नफा हद्दीत दहा बाय वीसच्या वरती होर्डिंग स्ट्रक्चर उभारता येत नाही. विना ऑडिट स्ट्रक्चर लावता येत नाही. अनधिकृत होर्डिंगसाठी शहरातील वृक्षसंपदा कापण्याचे कटकारस्थानसुद्धा शहरात घडले आहे. यामुळे अशा अनधिकृत नियमबाह्य साईज असलेल्या सर्व अनधिकृत होर्डिंग काढून दोषी संबंधितावर कारवाई करावी. घाटकोपर येथील घटनेची पुनरावृत्ती बुलढाणा जिल्ह्यात होऊ नये यासाठी आझाद हिंद शेतकरी संघटनेच्या वतीने यापूर्वीही वारंवार अनधिकृत जाहिरात होर्डिंगची तक्रार केलेली आहे.
महाराष्ट्रामध्ये मुंबई घाटकोपर या ठिकाणी दुर्दैवी घटना घडली. चौदा निष्पाप नागरिकांना जाहिरातच्या अ, होर्डिंगमुळे आपले प्राण गमावावे लागले. आणखी काही नागरिकांचे जीव जाण्याची शाश्वती वैद्यकीय सूत्रांनी वर्तवली. तोच प्रकार महाराष्ट्रात इतर जिल्ह्यातही होत आहे. मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी या अनधिकृत जाहिरात होर्डिंगला काढण्याचे आदेश पारित केले. त्या अनुषंगाने बुलढाणा जिल्ह्यातले अनधिकृत जाहिरात होर्डिंग काढण्याचे आदेश तत्कालीन मुख्यमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांनी दोन वर्षापूर्वी दिलेले आहेत. तसा अधिकृत परवाना एकाही जाहिरात होर्डिंगकडे या ठिकाणी नाही. बुलढाणा शहरात दहा बा वीसची अधिकृत परवानगी फक्त होर्डिंगला आहे. असे असताना या ठिकाणी चाळीस बाय साठ, चाळीस बाय दोनशे असे या साईजचे अनधिकृत होर्डिंग उभे आहेत. यापूर्वी अ, दुर्दैवी घटना बुलढाणा शहरात चौरे मार्केट या ठिकाणी घडलेली आहे. जिल्ह्यातील सर्व अनधिकृत होर्डिंग काढण्यात यावे तशी मागणी आम्ही रितसर सहा पाच दोन हजार चोवीसला संबंधित प्रशासनाकडे केली, आजही केली. त्वरित जिल्ह्यातले अनधिकृत जाहिरात होर्डिंग काढण्यात यावे, अन्यथा नाईलाज असतो नागरिकांच्या संरक्षणार्थ आझाद हिंदला रस्त्यावर उतरावं लागेल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी जिल्हा प्रशासनाची राहील. ही चेतावणी, इशारा आम्ही या माध्यमातून जिल्हा प्रशासनाला देत आहोत.
अनधिकृत जाहिरात होर्डिंग्ज मालकाला पाठीशी घालणाऱ्या व नियमबाह्य जाहिरात होर्डिंग्जला जागा देणाऱ्या संस्था, शाळा, कॉलेजवर कारवाईची मागणी केली आहे. अन्यथा आंदोलनात्मक पवित्रा घेऊ असा इशाराही निवेदनाअंती देण्यात आला आहे. निवेदन देतेवेळी ॲडव्होकेट सतीशचंद्र रोटे पाटील, संजय एंडोल, सुरेखाताई निकाळजे, पंचफुलाबाई गवई, अलकाताई खांडवे, शेख अफसर, इम्रान शहा, गुणवंत पाटील, योगेश कोकाटे, आदित्य गवई आदींची उपस्थिती होती. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.